नमस्कार. मुंबई पोलीस ग्राउंड झालं होतं आणि आता 12 तारखेला आपली लेखी परीक्षा झालेली होती, अर्थात 12 जानेवारीला. आणि आता त्यानंतर आपलं मेरिट लिस्ट लागलेली आहे, कट ऑफ आलेला आहे. या मेरिट लिस्टनुसार, या कट ऑफनुसार ज्यांचे मार्क आहेत, कट ऑफ किंवा कट ऑफपेक्षा जास्त मार्क आहेत, त्या सगळ्या विद्यार्थ्यांचं अगदी मनपूर्वक अभिनंदन. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. हा जो कट ऑफ लागला आहे पोलीस कॉन्स्टेबल पदाचा, कॅटेगरी वाईज कट ऑफ कसा लागलेला आहे, तेव्हा पुढचे 4 ते 5 मिनिटं व्हिडिओ पूर्ण बघा. या ठिकाणी बघा, एकूण जागा आहेत 2572. आता बघूया आपण कट ऑफ. ओपनचा कट ऑफ बघूया. ओपन जनरलचा कट ऑफ आहे 134, त्यानंतर वुमन रिझर्वेशन 128, त्यानंतर स्पोर्ट्स पर्सनचा कट ऑफ आहे 127, प्रकल्पग्रस्त 129 आहे, भूकंपग्रस्त 127 आहे, एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ 122 आहे, त्यानंतर अंशकालीन कर्मचारी 98 आहे, पोलीस चाइल्ड 119 आहे आणि होमगार्ड 5% जे रिझर्वेशन आहे तो कट ऑफ आहे 130. हा आहे ओपनचा कट ऑफ. आता आपण बघूया EWS चा कट ऑफ. EWS जनरलचा कट ऑफ आहे 123, वुमन रिझर्वेशन 115, स्पोर्ट्स पर्सन 111, प्रकल्पग्रस्त 114, भूकंपग्रस्त 119, एक्स सर्व्हिसमॅन 97. खूप कमी मेरिट या ठिकाणी आपल्याला दिसतं एक्स सर्व्हिसमॅनचं EWS ला. त्यानंतर अंशकालीन 0 दाखवत आहे, पोलीस चाइल्ड 103 आणि होमगार्ड 121. यानंतर SEBC चा कट ऑफ आपण समजून घेऊया. SEBC general 131 आहे, वुमन रिझर्वेशन 125 आहे, त्यानंतर स्पोर्ट्स पर्सन 123 आहे, प्रकल्पग्रस्त 126, भूकंपग्रस्त 125, एक्स सर्व्हिसमॅन 116 आहे, अंशकालीनला पद 0 आहे, त्यानंतर पोलीस चाइल्ड 114 आहे आणि होमगार्ड 127 आहे. यानंतर आपण बघूया OBC चा कट ऑफ. OBC general या ठिकाणी 130 आहे, वुमन रिझर्वेशन 123 आहे, स्पोर्ट्स पर्सन 120 आहे, त्यानंतर प्रकल्पग्रस्त 125, भूकंपग्रस्त 123, एक्स सर्व्हिसमॅन 111, अंशकालीनला 0 दाखवत आहे, पोलीस चाइल्ड 107 आणि होमगार्ड 126. पुढचा कट ऑफ आपण बघूया SBC चा cut off. SBC general 126, woman reservation 119, sports person 126, प्रकल्पग्रस्त 122, भूकंपग्रस्त 108, एक्स सर्व्हिसमॅन 84, त्यानंतर अंशकालीन 0, पोलीस चाइल्ड 112 आणि होमगार्ड 124. पुढचा कट ऑफ बघूया NTD चा. NTD general 132 आहे, वुमन रिझर्वेशन 126 आहे, स्पोर्ट्स पर्सन 123, प्रकल्पग्रस्त 128, भूकंपग्रस्त या ठिकाणी 0 दाखवत आहे. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन 108, अंशकालीन कर्मचारी 0, त्यानंतर पोलीस चाइल्ड 113 आणि होमगार्ड 128. त्यानंतर बघूया आपण NTC चा कट ऑफ. NTC ला जनरल 132 आहे, वुमन रिझर्वेशन 125 आहे, स्पोर्ट्स पर्सन 124, प्रकल्पग्रस्त 126, भूकंपग्रस्त 126, एक्स सर्व्हिसमॅन 115, अंशकालीन 0 दाखवत आहे, पोलीस चाइल्ड 112 आणि होमगार्ड 129. त्यानंतर NTB चा आपण बघूया. NTB चा जनरल 130 आहे, वुमन रिझर्वेशन 112 आहे, स्पोर्ट्स पर्सन 121, प्रकल्पग्रस्त 123, भूकंपग्रस्त 124, एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ आहे या ठिकाणी 94, त्यानंतर अंशकालीनला 0 दाखवत आहे, पोलीस चाइल्ड 108 आणि होमगार्ड 127. त्यानंतर बघूया आपण VJA जनरलचा कट ऑफ आहे 132, वुमन रिझर्वेशन 125, स्पोर्ट्स पर्सन 120, प्रकल्पग्रस्त 126, भूकंपग्रस्त 123, एक्स सर्व्हिसमॅन 102, अंशकालीनला 0 दाखवत आहे, पोलीस चाइल्ड 114 आणि होमगार्ड 127. यानंतर बघूया आपण ST चा कट ऑफ. ST general 124 आहे, वुमन रिझर्वेशन 119 आहे, स्पोर्ट्स पर्सन 113, प्रकल्पग्रस्त 112, भूकंपग्रस्त फक्त 79 आहे, एक्स सर्व्हिसमॅनचा फक्त 68 कट ऑफ आहे. त्यानंतर पार्ट टाइमचं 0 दाखवत आहे, पोलीस चाइल्ड 109 आणि होमगार्ड 119. त्यानंतर बघूया आपण SC चा cut off. SC general 127, woman reservation 119, sports person 112, project affected 117, भूकंपग्रस्त 115, x सर्व्हिसमॅनचा 94, अंशकालीनला 0 दाखवत आहे, पोलीस चाइल्ड 110 आणि होमगार्ड 121. अनाथांचा पहिला कट ऑफ 83 आहे, दुसरा कट ऑफ 124 आहे. अशा पद्धतीने आपण मुंबई पोलीसचा कट ऑफ जो आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या कट ऑफमध्ये, या मेरिट लिस्टमध्ये काही कमी मार्कांनी तुमचं जर राहिलेलं असेल किंवा तुम्ही नवीन पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये पुन्हा एकदा 10,000 पोलीस पदांची भरती प्रक्रिया सुरू होत आहे. या भरती प्रक्रियेमध्ये तुम्हाला कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास व्हावा, तुम्हाला खूप चांगला गायडन्स व्हावं, या अनुषंगानं ignite academy ची आपली ही 2 बॅचेस आहेत. पहिली बॅच आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती आपल्याला पूर्ण पोलीस भरतीचं बुक किट फ्री ऑफ स्वरूपात घरपोच मिळत आहे. आता या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक या बॅचमध्ये आहे. या बॅच सोबतच आपली ignite academy ची ही एक दुसरी रेकॉर्डेड बॅच आहे, ही बॅच सुद्धा आपण जॉईन करू शकतात. त्यासाठी ignite academy चे ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि हवी असलेली बॅच आपल्याला जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच ignite academy चं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.